नमस्कार, आज मी दुपारच्या खाण्यासाठी रताळ्याचा कीस करते आहे. अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत आणि ती मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि मी ती सालासकट खिसून घेणार आहे. आज कार्तिक एकादशी. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आपला रताळ्याचा कीस खिसून झालेला आहे आणि तो मी पाण्यात घालून घेते आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेले आहे. तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललेलं आहे, सुगंध सुटलेला आहे. 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी फोडणीत घालून घेते आहे. मस्त सुगंध पसरला आहे. मिरच्या आणि जिरं मी एकत्रित फोडणीमध्ये परतून घेते आहे. रताळ्याचा कीस मी पिळून घेते आहे पाण्यातून आणि तो फोडणीत घालते आहे. रताळ्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी आहे, त्यामुळे शुगर नियंत्रणात राहते. त्याशिवाय त्याच्यामध्ये लोह, पोटॅशियम आणि फायबर्स मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे पचनास हलके असतात. हृदयविकारापासून आपल्याला लांब ठेवतो, आणखीन वजन कमी करतो. आता हा रताळ्याचा कीस मी परतून घेते आहे. थोडा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते आहे. 3 चमचे ओल्या नारळाचा चव मी घातलेला आहे, त्यामुळं आपल्या रताळ्याच्या किसाची चव वाढणार आहे. 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालते आहे, त्यामुळे किस मिळून येणार आहे. आता हा रताळ्याचा किस मी एकत्रितपणे परतून घेते आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. 2 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि किस बघते आहे परतून. वाफ यायला लागलेली आहे. एका लिंबाचा रस काढून मी तो त्याच्यामध्ये घालते आहे. खीस परत एकदा परतून घेते आहे, आणखीन त्याच्यावर झाकण ठेवते आहे. अशा रीतीनं आपला सात्विक, पौष्टिक, आरोग्यवर्धक असा रताळ्याचा कीस तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा. मार्गशीर्ष महिना लागतो आहे, उपवास होत आहेत, नक्कीच करून बघा. धन्यवाद.